राम भावांनो, आज आलोय बघा वरच्या शेतात. घर उघडलंय. हे वाघराची पानं शेळ्याची वाघर ठोकलेली बघा हिथंच होती. मग हे वाघर खोला लागलोय बघा. बघा इकडे एक पान हे केलंय. आता हे चार पाच पान आहे ती वाघर खोलून घराकडे घेऊन जायचं आहे बघा. वाघर इथं मोकळी पटांगणाला आपलं कोण नसतंय, नेलं बिलं म्हणून सरळ आपलं गाडीवर टाकून दोन चार हेरपाड करून घराकडे नेऊन टाकायची, टेन्शन नाही. जेव्हा पुढच्या वर्षी येईल रानात तेव्हा ते पिपरणी बिपरणी आपल्या शेतात इकडं ते सरकारी कोकलेट चालू आहे, ते पाईपलाईन करायचं, उजनीचं पाणी ये जाय, मग तिकडचं पाणी येऊन इथं पडायचं आहे, मग ते ब्रेकर ब्रेकर चालू आहे. ते खात अजून आपला इथं जाय, खात नाही जाय खालच्या घराकडं. ट्रॅक्टर एखादा बघून नाही तर JCB बघून ने जाय. पकड आणली नव्हती, शेजाऱ्यातली आणली इथनं. कशी आहे ती कासराव पानं? जबर आहे ती ना? मार मेंढ पाक काढते. वाघर बांधायला बी एकाच होता, सोडायला बी एकाच आलाय बघा. <laughs> आठवते का आपण दोघांना संध्याकाळी गेलो? अमोल एक होता. पकड मोंड आहे हो, इथनं शेजाऱ्यात आणली ती मोंड जाया. पण आपण गेलो आपलं काय तर येणार. <laughs> आता ही एवढी पाईपलाईन बिपलाईन झाली का राणा नांगरून घ्यायची ती हो. नांगरून आपलं मिरगाला काय तर आपलं पेरायला येते ना. हे पाईपलाईनमुळे सगळा राडा झालाय, काहीच करता येईना झालंय. तुटते का नाही? पकड काढे पिरगळ पिरगळ म्हणजे तुटते म्हणा, पिरगळ पिरगळून पिरगळून तुटते. लांडग येतंय म्हणून जाम बांधलो होतो, शेवटी लांडग्यानं तवा निहरच आपलं करलो. ओहो, दगडात पडल, पडू देत का कोणा जुळवू. पानं ही एवढी पानं बघा, तुम्हाला सांगतो 7,000 रुपये गेलतं हे एवढ्या पानाला. आणि ही काय आपलं जुनं घरचं आहे, आईची लक्ष्मी आईने घेतलेली. आईनं पण म्हणजे आईच्या वडिलांनी दिली ही पानं, म्हणजे माझ्या आजोबानं, आईच्या वडिलानं. ती पानं अजून आहे घरी, अजून एक दोन आहे ती. मग किती काळातली ही पानं आहे ती बघा, तरी पण अजून चांगली आहे ती बघा. आम्ही ही घेतली जाळीची बनवून. हे सोडलं का इकडचं? पिरगळ म्हणजे निघतंय पाक. दमान दमान की काय त्याला गडबड आहे. तरी 2 महिने झाले इकडं कोण आलं नाही. पड मागं दमान.
गज बीज सगळं बनवून घेतलं बघा तवा. हो हे लांबडच्या लांबड गज. गज काय निघते हलवून. हो हे किती मोठा लांबडा गज आहे. एकाच गज चांगला आहे का नाही तर?
होय, चांगलं आहे ते.
जबरदस्त आहे हा. मोठं जे मोठं गज आहे आणि असंच लागते तो. इकडं लांडग्याला लय सुळसुळाट आहे. आणि आता ह्या माळाला काय नाही, इकडं पाणी नाही काय नाही, पुन्हा पाणी पडलं म्हणजे जरा बरं वाटतं. म्हणून बघा आपलं इथं एक खोली काढून ठेवली आपली, पत्र्याची घासाना पुढं कट्टा करून ठेवलाय. लय अडचणीतनं लय सामना देऊन हे केलं या. पण ह्या घरात एकही दिवस राहिलो नाही. ज्या दिवशी पूर्ण झाली त्या दिवशी घराकडेच तकडी गेली, राहायची वेळ झाली नाही यात. पण ह्या वर्षी जी उघड्यावर राहिलो ते आपलं पुढच्या वर्षी आल्यानंतर आपलं चांगलं झालं. अशी काढून ठेवली म्हणजे पुढच्या वर्षी उपयोग येतात ना. पुढच्या वर्षी आणायची आपली ठोकायची एक दिवस जनावर यायची आधी. ऊन तर मांदाळ पडतं या बघा. सकाळी 9:30 10लाच ऊन एवढं पडायला लागलं या. पकड पकड क्वारी नसले बघा तुटना, म्हणून ती पिळ घालून घालून अरे दमान सोड माग असं सोड. गज उपसतो तोपर्यंत मी एक एक काम आपलं हलकं होतं या. गज ही बनवायला मुलकाच तुम्हाला पैसे गेले. सळई मोठी लाट तुम्हाला सांगतो 16 mmची, 18 mmची 16 सळई घेऊन ही बनवलंय बघा. बघा ही गज लय रवला आहे जाम.
ते काय जाऊ ठोका द्यायचा.
पोकळात गेलंय ती निघा, हातोडा पण आणला नाही. निघाला. एका लेवलनं 3 गज गेलत बघा आणि उरलेल्या सळईच्या खोट्या करून आणलो. उपस्ती गज. अरे अरे आघरिया 6 गज केलेत बघा, 6. बघितलं का? ओके मध्ये एकाच रावा. एकाच खात किती भरल?
1.5 खेप भरल.
1.5 खेप. हे खात एक न्यायचं आहे बघ घराकडं. मी येऊ का? ते पकड तिकडं, पकड देऊन तुम्ही तोपर्यंत तुझा कार्यक्रम कर एका लाईनीनं.
येतो बघा, तुम्हाला सांगतो, ही पकड शेजाऱ्याची आणली होती, देऊन येतो. त्यांनी आपली दिली ती, आमच्याकडून विसरली होती पकड ही आणायची. ह्या घरनं आणली होती. उन्हाचा नुसता तिरकं भड पडलाय. तुमच्याकडे आहे का असं ऊन? तुमच्या भागात पण असेल ऊन, पर ह्याच्यामुळं, झाडामुळं हे तुम्हाला सांगतो, लय ऊन लागत नसेल. हे बांध अजून तुम्हाला सांगतो, हे करून घालून घ्यायला लय काम पडलं या. ही बांध शेजाऱ्याने बघा झाडं कसली दारात लावली ती, अशी झाडं लावायची ती. ही चुलत्याचा येस आहे बघा, ही कोकलेट चालते का, ही चुलत्याचा येस आहे, थोरल्या चुलत्याचा. आता पाणी यायचं इकडच्या एक दोन अडीच वर्षात पाणी येतंय बघा, अडीच वर्षात पाणी येतंय ह्या जमिनीला इकडं. तोपर्यंत काय नाही आपलं मटकी कडदान असलं बाजरी बिजरी. पाणी आल्यानंतर बघा आंब्याची झाडं लावायचं नियोजन आहे आपलं. मग आंबं लाव का दुसरं कुठलं लाव ते नक्की सांगा कमेंटमध्ये. माझ्या तर डोक्यात आहे 5.5च्या 5.5 एकर आंबा हाणायचा, नुसतं माळ असं फुलवायचं गज भरल्यासारखं, 5.5च्या 5.5 एकर. तोपर्यंत पाणी पिन येतंय, सगळंच होतंय. आपल्या बोरला पण आहे पाणी, त्यामुळे काही टेन्शन नाही. येतो देऊन. कशी आहे ते ह्यांची झाडं बिडं कशी आहे ती. असं आपल्याला करायचं दारात आंब्याची झाडं लावून. तर चला मित्रांनो, झालं का तुमचं जेवण बिवण सगळ्यांचं? आमचं अजून जेवण नाही, काय नाही. आता जायची वाघराची पानं घेऊन, घरी गेल्यानंतर जेवायचं. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.